मी भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की भारत मातेला व खरशिंग गावाला तसेच वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला कोणती हानी होणार नाही याची दक्षता घेईन. देशाला तसेच खरशिंग गावाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहीन. पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून देशाला व खरशिंग गावाला, वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. जय हिंद.